सावर सावर अई पैठो ग सावर सावर अम्बा पैठो ग पैठ ग कपा कुकुलाल ग पैठो ग कपा कुकुलाल ग सावर सावर अम्बा पैठो ग सावर सावर अई पैठो पैठणीचा पैठणीबाई ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग कानामध्ये झोल ग पैठणीचा घोळ कानामध्ये ग सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ ग पैठणीचा घोळ गळ्यात मोहन माळ ग सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा ग पैठणीचा घोळ ग हाती हिरवा चुडा ग सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग पैठणीचा घोळ पैठणीचा घोळ ग पायामध्ये चाळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग